<clears throat> इथं चांगल्या संगतीमध्ये आहेत. सूत मुनींचं आगमन झालंय. आता सूत मुनींचं वय आहे सोळा वर्ष आणि या ऋषींचं वय आहे हजारो वर्ष. पूर्वी लोक हजारो वर्ष जगायची हो, जगायची. कृतयुगामध्ये एवढं एवढे उंच असायचे लोक, हा एवढे उंच, आणि वयमर्यादा होती एक लाख वर्ष, एक लाख. पण नंतर भगवंतांनी पाहिलं कृतयुगामध्ये, द्वापर आपले त्रेतायुगातले लोक एवढं काही कामाचं नाही, एक झिरो कमी केला, दहा हजारवर आले. नंतर पाहिलं द्वापर युगामध्ये एवढं आयुष्य हे काय करतील, एक झिरो कमी केला, हजारवर आले. कलियुगात पाहिलं बापरे या दहा वीस वर्षातच एवढी नासाडी चालली आहे, शंभर वर्ष जगून आपले हजार वर्ष तरी जगून काय करतील, म्हणून एक झिरो कमी केला, शंभरवर आले. आणि आता लोकांचं असं वागणं पाहून महाराज भगवत कृपेने गुरुकृपेने रात्रंदिवस गाडीवर कार्यक्रम करण्याचा योग येतो. रात्री कीर्तन बारा वाजता एक वाजता आवरून ज्या वेळेला आश्रमावर जातो ना, शपथ आहे देवाची, एकही ढाबा, एकही रेस्टॉरंट, एकही बियर बार कधीच रिकामत फुल्ल भरलेले असतात. आणि देवानी पाहिलं एवढा जर नासधूस चालू आहे आणि देवानी जर एक झिरो कमी केला, मग पाच वर्षाचा मुलगा झाला आणि दहाव्या वर्षी मरून गेला. तर भगवंताला प्रार्थना करावी की एक झिरो कमी करण्याच्या भानगडीत पडू नका. दोन पंचवार्षिक सुद्धा व्यवस्थित होणार नाही, पण शंभर वर्ष वयाची मर्यादा आहे. पण माणसं एवढे व्यसन करतात, एवढ्या वाईट गोष्टीच्या आहारी जातात की शंभर तर जाऊ द्या, पन्नासीतच ते मालवायला लागतात, साठीपर्यंत साठीची बुद्धी नाठी होऊन जाते. आणि म्हणून पण यांचे हजारो वर्षाचं वय आहे. सूत ऋषींना बसवलेलं आहे आणि सूत ऋषींना सुंदर असा प्रश्न केला आहे.